नमस्कार, vita Kranti News चॅनेलमध्ये आपलं स्वागत. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सुरू असून आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत. परंतु विटा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 या प्रभागातील अपक्ष उमेदवार, या अपक्ष उमेदवाराच्या विजयासाठी त्यांची पत्नी आणि त्यांचे मेहुणे हे उच्च शिक्षित बंधू भगिनी अत्यंत मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील आहेत आणि या उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित आणि शैक्षणिक तसेच वैद्यकीय क्षेत्रात अत्युच्च कामगिरी करणाऱ्या बहीण भावाच्या प्रचाराच्या मोहिमेबाबत
त्यांच्या समस्या जाणून घेऊन शालेय कामामध्ये, महाविद्यालयीन कामामध्ये, शैक्षणिक कामामध्ये आम्ही जास्तीत जास्त झोकून देऊन आमचं काम केलेलं आहे. पण आता विद्यार्थ्यांच्या बरोबरच समाज घडवायचा आहे आपणाला, त्यामुळे सामाजिक कामामध्ये आम्ही आता थोडंसं पाऊल टाकलेलं आहे. सामाजिक कामाबरोबरच त्याला राजकीय वलय थोडंसं असलं पाहिजे या उद्देशानं आमच्या सरांनी ही आमच्या या 10 प्रभागामध्ये उमेदवारी स्वीकारलेली आहे. यांना बऱ्याच समाजातल्या घटकांनी प्रोत्साहन देऊन त्यांना उमेदवारी तुम्ही घ्या असं सांगितल्यामुळं सर आमचे या प्रभागामध्ये उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. आता या समाजाच्या अडचणी सोडवत असताना प्रत्यक्षपणे मी महिलांच्या समस्या जास्त जाणून घेतल्या. महिलांच्या समस्यामध्ये काही मजूर महिला आहेत, काही कामगार वर्ग आहे, काही सुशिक्षित आहेत, थोडेसे काही गरजू आहेत. तर यामध्ये बचत गट असेल किंवा इतर घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला असतील, तर या महिलांच्या समस्या मी जाणून घेतल्या. या समस्येमध्ये त्यांच्या कामासाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना कुणीतरी हवं असतं आणि हे करण्यासाठी सुद्धा मी आमच्या सरांना पाठिंबा देणार आहे. याचबरोबर सर्वात मोठी समस्या स्त्रियांची मध्ये इथं स्त्रियांच्यासाठी टॉयलेट सुविधा फार कमी आहेत. या प्रभागामध्येच असं नाही तर पूर्ण विटे नगरीमध्ये ज्यावेळेला महिला बाहेर पडतात त्यावेळेला या समस्या त्यांना जाणवतात आणि ही आज काळाची गरज आहे आणि त्यामुळे या समस्या या सुधारल्याच पाहिजेत. याचबरोबर स्वच्छता असेल, भुयारी गटारे असतील किंवा इतर काही सुविधा असतात, या सगळ्या या प्रभागाच्या दृष्टीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रभाग जास्तीत जास्त आपला सुधारला पाहिजे. प्रभागामध्ये लोकांच्या अडीअडचणी, मग त्या रस्त्याच्या असतील, लाईट वीज असेल, रस्ते बांध असतील, घरबांधकाम असेल किंवा इतर काही त्यांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडवण्यासाठी आम्ही दोघेही प्रयत्नशील राहणार आहोत. अडचणी कोणतीही असो, 24 तास त्यांच्या सेवेसाठी आम्ही इथं आमचं आयुष्य वाहणार आहोत. प्रभाग क्रमांक 10 मधील प्राध्यापक पांडुरंग शितोळे हे अपक्ष उमेदवार आहेत. यांचं चिन्ह आहे टेबल. तर टेबल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना बहुमूल्य आपलं मत द्यावं आणि मतदान करून विजयी करावं, एवढंच मी अखेरीस सांगेन. सर्वांचे आभार, धन्यवाद.
नमस्कार मंडळी, vita नगरीतील प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये प्राध्यापक पांडुरंग शितोळे हे नगरपालिकेच्या सर्वसाधारण निवडणुकीसाठी यावर्षी उभे राहिलेले आहेत. अखंड आयुष्य ज्यांनी शिक्षण विभागामध्ये काम करून vita नगरीमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी जवळजवळ 30 ते 35 वर्ष सेवा केली व विद्यार्थ्यांच्या विविध पिढ्या घडवलेल्या आहेत, विद्यार्थ्यांच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत, विद्यार्थ्यांना जाणीव जागृती केलेली आहे. आणि आज वयाच्या इतर भागामध्ये म्हणा शेवटी आल्यावर त्यांना समाजसेवेबद्दल किंवा थोडंसं राजकारणाचा मदत घेऊन आपल्या भागाचा विकास करण्यासाठी त्यांना प्रयत्न करायचे आहेत, म्हणून त्यांनी यावर्षी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी डॉक्टर प्रकाश शिंदे, शितोळे सरांचा मेहुणा आहे. शितोळे मॅडम जे आहेत ते माझ्या भगिनी आहेत. इथं शिंदे सर म्हणून एक 10 वर्ष काम केलेले vita हायस्कूलला प्राचार्य होते, ते आमचे वडील. त्यामुळं अतिशय सुसंस्कृत, सुशिक्षित व प्रामाणिकपणे काम करणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. तेव्हा मी आपणाला विनंती करतो की शितोळे सरांची जी एक इच्छा आहे की आपल्या भागासाठी काम करावं, भागाचा विकास करावा, म्हणून या वर्षीच्या निवडणुकामध्ये मंगळवार दिनांक 2 तारखेला जी निवडणूक आहे त्या दिवशी आपण त्यांचं चिन्ह टेबल आहे, या टेबल चिन्हावर आपलं मतदान देऊन त्यांना सहकार्य करावं, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी त्यांना संधी द्यावी की जेणेकरून आपल्याला कसल्याही प्रकारचा पश्चाताप होणार नाही व आपल्याला 5 वर्षानंतर जाणवेल की आपल्या भागाला विकास करण्याची एका चांगल्या माणसाला संधी दिल्यामुळं आपला फायदा झालेला आहे. धन्यवाद.